राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
जे काम मी खासदार म्हणून केलं संसदेत आणि संसदेच्या बाहेर, लोकांना एक लोकप्रतिनिधी म्हणून जर ते काम पटलं असेल आणि मला कायमस्वरूपी हे नावलं जायचं की तुम्ही मोदीच्या नावावर निवडून आले, आता मोदींच्या विरोधात होतो, त्यांना मला इतकं सांगायचं होतं की बाळासाहेब ठाकरे यांना मांडणारा शिवसैनिक हित आहे. ज्या पद्धतीने उद्धवजी ठाकरे साहेबांचा पक्ष फोडला गेला, आमची शिवसेना फोडली गेली, ज्या पद्धतीनं पक्षच दुसऱ्याच्या ताब्यात दिला गेला, चिन्ह ताब्यात दिलं गेलं, मुख्यमंत्री पदावरून त्या ठिकाणी त्यांना पाय उदार केलं गेलं, हे सामान्य जनतेला आवडलेलं नव्हतं. तुम्ही ईडीची धाड टाकता, सीबीआयची धाड टाकता, आयटीची धाड टाकता, तुमच्या बरोबर आलं की सगळं म्हणजे वॉशिंग मशीन मध्ये धुवून घेतल्यासारखं.
किती विजयी होईल असं अंदाज?
आता तुम्हाला एवढं सांगतो की लोकांना गृहीत धरून राजकारण केलं तर अशी परिस्थिती असते. लोक लोकशाहीमध्ये सर्वोच्च असतात. मला वाटतं हे कुठंतरी आता मान्य सगळ्यांनी करणं गरजेचं आहे आणि मी जबाबदारी म्हणून स्वीकारतो. मी कधीही